प्रश्न क्रमांक एक, दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रीय खेळाचे आयोजन कुठे केले होते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Maharashtra, option B Gujarat, option C Madhya Pradesh आणि ऑप्शन डी गोवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गोवा. प्रश्न क्रमांक दोन, भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A State Bank of India, option B Reserve Bank of India, option C Central Bank of India आणि option D Union Bank of India. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B Reserve Bank of India. प्रश्न क्रमांक तीन, I P एलचे विजेतेपद पटकवणारा आर सी बी कितवा संघ आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए सातवा, ऑप्शन बी आठवा, ऑप्शन सी नववा आणि ऑप्शन डी दहावा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नववा. प्रश्न क्रमांक चार, पहिली Khelo India water sports festival दोन हजार पंचवीसमध्ये कुठे झाली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Srinagar, option B Haryana, option C Surat आणि ऑप्शन डी म्हैसूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए श्रीनगर. प्रश्न क्रमांक पाच, सप्टेंबर दोन हजार तेवीस साठीचा I C C पुरुष खेळाडूचा पुरस्कार कोणत्या खेळाडूने जिंकला आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Ravindra Jadeja, option B K L Rahul, option C Shubman Gill आणि ऑप्शन डी हार्दिक पांड्या. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शुभमन गिल. प्रश्न क्रमांक सहा, नुकतेच Education four point zero report खालीलपैकी कोणत्या संस्थेने जाहीर केला आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A I M F, option B W H O, option C World Bank आणि ऑप्शन डी इकॉनॉमिक फोरम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इकॉनॉमिक फोरम. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिली नाईट सफारी खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू केली जाणार आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Uttar Pradesh, option B Madhya Pradesh, option C Maharashtra आणि ऑप्शन डी गुजरात.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक आठ, भारत सरकारची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसिडर म्हणून कोणाची निवड झाली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Rani Mukherjee, option B Deepika Padukone, option C Kajol आणि ऑप्शन डी कटरीना. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दीपिका पादुकोण. प्रश्न क्रमांक नऊ, आंतरराष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए अकरा ऑक्टोबर, ऑप्शन बी पंधरा ऑक्टोबर, ऑप्शन सी अठरा ऑक्टोबर आणि ऑप्शन डी वीस ऑक्टोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अकरा ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक दहा, जागतिक टपाल दिन केव्हा साजरा केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए नऊ ऑक्टोबर, ऑप्शन बी अकरा ऑक्टोबर, ऑप्शन सी वीस ऑक्टोबर आणि ऑप्शन डी पंचवीस ऑक्टोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नऊ ऑक्टोबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.